सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आपण आमचे चॅनल बघणाऱ्यांना आपली ओळख देऊ शकाल का?
हो, नक्कीच. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे आणि सावित्री शक्तिपीठाची राष्ट्रीय अध्यक्ष आणि तसेच स्वामिनी म्हणून एक आमचं महिलांचं मंडळ आहे, त्या मंडळामार्फत आमचे महिलांसाठीचे कार्यक्रम चालतात.
मॅडम, 11 तारखेला आपण जाणीव स्त्रियांच्या अस्तित्वाची हा कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, याबाबत थोडक्यात आम्हाला माहिती सांगाल का?
जाणीव स्त्रियांच्या अस्तित्वाची हे आम्ही 11 तारखेचा जो जानेवारी महिना असा आहे की जो संपूर्ण आपल्या महानायकांचा महिना आणि त्या महानायकांच्या उत्सवाचा महिना म्हणून संबोधला जातो आणि त्याच अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. हा कार्यक्रम आम्ही जवळजवळ 4-5 वर्षापासून करतो, पण त्याचं स्वरूप आमचं छोटं होतं, अगदी घरातनं केलेलं होतं. पण आता त्याचं स्वरूप थोडंसं वाढवलं आणि त्यामार्फत आम्ही 11 तारखेचा हा कार्यक्रम महिलांना संघटन करण्यासाठी करत आहोत.
मॅडम, आपण भारतासारख्या देशात राहतो, आपलं अहोभाग्य आपल्याला इथं जन्म मिळालेला आहे, पण आजही आपण 21व्या शतकात असल्यानंतर सुद्धा आपल्याकडे अंधश्रद्धेला खूप मोठा वाव आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये शहाजी भोसले हे जे अंधश्रद्धा निर्मूलनावर काम करतात यांना बोलवलेलं, यांना बोलवण्यामागचा आपला उद्देश काय आहे?
अगदी बरोबर तुम्ही म्हणता ते. आपला भारत देश असा आहे की त्यामध्ये आपण म्हटलं तरी एक आधुनिकतेकडे जाणारा तर प्रथमतापासूनच होता. आपल्या पुरुषांनी पण आपल्याला आधुनिकतेकडे जाण्यासाठी आपल्याला अनेक वैचारिकतेतून सांगितलेलं आहे. परंतु आजही महिलांमध्ये, आज महिला सुशिक्षित झाली, शिक्षित झाली, परंतुही ती काही प्रमाणात अजूनही ती अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेली आहे. आणि त्यामध्ये आपण थोडक्यात असं सांगू शकतो की कधी कधी घरात काही प्रॉब्लेम आले तरी आपण तो प्रॉब्लेमकडे लक्ष न देता ते अंधश्रद्धेच्या मार्फत जाऊन तो कार्यक्रम घरातला पूर्ण करण्याचं महिलांचं मानस असतो. आणि ह्या आपल्या 11 तारखेच्या कार्यक्रमातून आम्ही शहाजी भोसले ह्या अंधश्रद्धा निर्मूलन करणारे फार महान मोठे वक्ते आहेत, त्यांच्यामार्फत आम्ही महिलांपर्यंत अंधश्रद्धा कशी कमी व्हावी हे आयोजन केलेलं आहे.
मॅडम, आपले मोठमोठाले प्रमुख पाहुणे, खास करून कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, त्यांना आपण निमंत्रित केलं आहे, यामागचा आपला उद्देश काय?
कारण आज आपण बघतो, आज आपल्या भारत देशाचाच एक वैचारिक वारसा आहे महापुरुषांचा, पण तसेच आज ज्या पद्धतीने आपलं राजकारणातून आपल्याला बघिततो, आपण बघतोय की जात, धर्म, वर्ण वगैरे, त्यापेक्षाही आपण जर वैचारिकतेने जर गेलो, शैक्षणिकदृष्ट्या जर असे व्यक्ती ठेवले की जेणेकरून त्यांच्या वैचारिकतेचं समाजापर्यंत प्रबोधन होईल आणि त्यांच्या त्या वैचारिक शब्दातनं लोक पर्यंत मेसेज जाईल, म्हणून आम्ही ती व्यक्ती निवडली आणि आम्हाला राजकारणातले शक्यतो आम्ही घेत नाही.
मॅडम, आताच आपण राजकारणाचा उल्लेख केला आहे. कोणताही कार्यक्रम जर असला तर आपल्याकडे एक प्रथा आलेली आहे का बा राजकीय नेतृत्व त्या कार्यक्रमाला हजेरी लावतं, महिलांचा जरी असला तरी पुरुष मंडळी हजेरी लावतात आणि मोठा जर हे असलं तर त्यांच्या घरातली राजकीय वारसा नसलेली महिला मंडळी तिथे हजेरी लावतात. आपण या सगळ्यांना फाटा देतो, या सगळ्या गोष्टीला टाळून आपण फक्त वैचारिक शिदोरीवाले इथं बोलवले आहे, काय वाटतं?
कारण आज आपण बघतोय राजकारणाचा जर वारसा बघितला तर पिढी ना पिढी चाललेलं त्यांचं ते राजकारणाचं प्रस्थ आहे. आज लोकांमध्ये टॅलेंट भरपूर आहे, पण फक्त वारशेपोटी त्यांचं बरेच असं म्हणजे पूर्णच नाही राजकारणी, पण अशा अनेक आहे का ज्या घरामध्ये वैचारिक वारसा फार कमी आहे, परंतु फक्त पिढी ना पिढीचं चाललेलं जे राजकारण आहे आणि त्यामार्फत लोक फक्त घराचा वारसा आहे तर चला त्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला बोलू आपण, आपला कार्यक्रम आहे. आणि आम्हाला असं नको होतं. आम्हाला खरं तर आमचं छोटी एक झेप आहे महिलांची, परंतु ती वैचारिक याने आणि स्त्रियांचे जे आज अनेक प्रश्न निर्माण होतात किंवा अनेक गोष्टी आहे की जी समाजात फार गरज आहे तिथपर्यंत पोहोचायचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे.
मॅडम, आपण स्वतः उच्च शिक्षित आहात, आपण महासत्ता होतोय, जगातली मोठी अर्थव्यवस्था आपण म्हणून आपण उदयास येतोय. एवढं सगळं असताना भारतात महिलांवरील अत्याचारात वाढ होतीये, ती कमी झालेली नाही. या गोष्टीचे गांभीर्य कसं घेणार आणि या गोष्टीकडे आपण कसं बघता?
एक तर खरं तर म्हणजे ही जी आजची परिस्थिती आपण बघतो ही खरंच दयनीय अवस्था आहे आजच्या समाजातली, ज्या आजपर्यंत आपल्याला महापुरुषांनी वगैरे सांगितलं, पण त्यापेक्षाही आणखी वेगळ्या ह्यानी म्हणजे लोक आज काय म्हणतो आपण त्याला ज्या प्रॉपर पद्धतीने वागत नाही, परंतु एक स्त्री म्हटलं की ती आपण आज तिला ताई म्हटलं तरी तिला एक प्रतिमा स्त्रीचीच देतो आणि ही जी विकृती ही माणसाची ही फक्त बाहेर गेली तर मला वाटतं जास्त वेळ लागणार नाही. तर त्यासाठी फक्त विचारांची गरज आहे आणि तो विचार त्यांचा चांगला आला तर नक्कीच ही परिस्थिती सुधरेल असं मला वाटतं.
मॅडम, घरात पोलिसी वातावरण, साहेब पोलीस अधिकारी आहेत, आपली मुलगी मी जर चुकत नसेल तर फिल्म लाईनमध्ये आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. आपण एक सामाजिक कार्यक्रमात कार्यकर्ता म्हणून सनी आपण पुढे आलेला आहात, मोठं काम आहे. 11-12 वर्षापासून आपण ही संस्था चालवतात. साहेबांचा आपल्याला सपोर्ट झालाय, कधी विरोध झाला, काय वाटतं?
विरोध झाला नाही, कारण ते जे काम करते ते नक्कीच स्त्रियांसाठी आणि समाजासाठी आहे. त्यामुळं तर तो आम्हाला एक प्लस पॉईंट होता आमच्या प्रत्येक गोष्टीसाठी. आणि त्यांच्याच अनुषंगाने म्हणजे मी जे सामाजिक कार्यात सहभाग केला आम्ही, तर तो मुळातच साहेबांमुळेच झालेला आहे. आणि फिल्मच्या संदर्भात जर तुम्ही म्हटले तर फिल्म 2-3 केल्यात आम्ही, परंतु ज्या दृष्टीने फिल्मकडे बघितले जातं तर ते नक्कीच नाही. आम्ही स्वतःही त्या शूटिंग असो कोणत्याही ठिकाण असो त्या चित्रपटाच्या माध्यमातून तो कधीही आम्हाला निगेटिव्ह असा अनुभव कधीही आलेला नाही. त्यामुळे कोणतंही क्षेत्र कधीही वाईट असतं, ज्यावेळी तुम्ही त्या पद्धतीने बघता, तुम्ही जर व्यवस्थित केलं तर नक्कीच कुठेही धोके नाही आणि कुठेही काही प्रॉब्लेम नाही.
मॅडम, एवढ्या वर्षापासून आपण समाजकारणात आहात, सामाजिक दायित्व आपण सांभाळत आहात, काय करायचं राहून गेलं असं वाटतंय?
काय करायचं म्हणजे खरं तर आज आपण फार मोठा प्रश्न असा आहे की ज्यावेळी महात्मा फुलेंनी स्त्रियांसाठी अनेक पद्धतीने कार्य केलं, परंतु आजही जर एक विधवांची स्थिती बघितली तर विधवांना त्या पद्धतीने मान दिला जात नाही. एक तिच्या मुलाचंही लग्न असलं तरीही तिला एक विधवा म्हणून वागणूक दिली जाते की नाही तू थोडीशी बाजूला होतो, सौभाग्यवती नाही, अशा पद्धतीने त्यावेळी मनाला एक स्त्री म्हणून फार वाईट वाटतं. आणि आमचं जे सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातूनही ते फार मोठं काम चालू आहे की जे विधवा स्त्रियांना एक सन्मानाची वागणूक देण्यासाठीच.
मॅडम, आपण एवढा मोठा कार्यक्रम घेताय, एवढं समाजासमोर एक आदर्श ठेवताय, पण आता जसा उल्लेख केला, विधवा आपल्याकडे मोठी पद्धत होती, काही गोष्टींना आज आपण 21व्या शतकात असल्यामुळे कॉम्प्युटर युगात जगतोय, काही गोष्टी आपल्याला जाणवत नाही, त्याची धग आपल्यापर्यंत पोहोचली नाही. पण आजही भारतामध्ये विधवा ही जी प्रथा आहे ही खूप मोठी प्रथा आहे. याबाबत आपण मोठं काम करता, मोठं कार्य आपलं आहे, आपलं अभिनंदनच आहे. पण या गोष्टी व्हायला पाहिजे, काय सांगा?
आता जो प्रश्न तुम्ही म्हटलात की विधवा स्त्रियांचं, तर जर स्त्रियांना सन्मानित जरी तिचा पती गेला किंवा कोणती घरात जर तिच्या बाबतीत अघटित घटना घडली तर त्यावेळी जर तिला सन्मानाची वागणूक दिली तर मला वाटतं घरापासून हा प्रयत्न केला तर नक्की समाज सुधरेल आणि हे प्रॉब्लेम पण येणार नाही.
त्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
हो, व्हायलाच पाहिजे.
त्याच्यासाठी काय करता येऊ शकतं, काय करायला पाहिजे?
जर तिला म्हणजे मला वाटतं की लग्नही केलं तरी काही हरकत नाही त्या स्त्रीचं. ज्या पद्धतीने ती एकटी राहण्या पेक्षा तिला जर
तिचे आभूषणं काढल्या जातं, तर ते आभूषण जर तिचे ठेवले तर मग त्यामुळं समजा समोरच्या एखाद्या माणसाची नजर बदलती किंवा हिच्या पाठीशी आहे कुणीतरी, त्याच्यामुळं ते आभूषणं पण काढणं ते चुकीचं आहे. बऱ्याच वेळेस ते काढल्या जातात आता ते पण. आणि आपण कुठलेही प्रोग्राम वगैरे ठेवले, आता समजा वृद्धच महिला विधवा होतात असं काही नाही. तर समजा आज 32, 33, 34च्या अशा ह्या ज्या आहे, आता माझा आत्ताचा अनुभव आहे, मला ज्यावेळेस समजा सासूबाईबद्दल मला ते त्यांच्या जी विधवा बसवायची जेवायला, तर मला 2-3 महिला अशा होत्या की त्या 32-34च्या होत्या. तर मला ते कसं तरी वाटलं की यांना आपण ती जाणीव करून देतोय की तू विधवा आहेस, म्हणजे हिचं आपण मनाचं खच्चीकरण करतोय. हां, तर मग ते असं ह्या पद्धतीत तीच पाहिजे, असंच पाहिजे, असं समजा विधवांना असं नकोय बुवा, असं हे व्हायला. जसं मी राहते तसं तू असावं आणि त्यांना वेगळी जागा अशी नसावी. तू विधवा आहे आणि कार्यात नको बुवा, असं अशुभ असतीस, हे समजा याला फाटातोड मी तर म्हणते यांच्यापासून खरी सुरुवात केली पाहिजे.
मॅडम, तुमचं सर्वांचं अभिनंदन. तुम्ही एका ज्वलंत विषयाला, सामाजिक विषयाला हात घालताय. सर्व महिलांना काय आव्हान करणार, महिलांकडनं काय अपेक्षित आहे?
सर्व महिलांना एकच आव्हान करेल की खरं तर स्त्री स्त्रीची दुश्मन असती असं अनुभवावरून तरी पण वाटतंय की प्रत्येक स्त्रीने जर तिला सन्मानाची वागणूक दिली तर मला वाटतं पुरुषांचं त्यात एवढा तरी सहभाग नाही आहे. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीने, एक विधवा असो किंवा जरी त्या स्त्रीवर काहीही प्रसंग आला तर स्त्रीने स्त्रीला साथ दिली तर नक्कीच प्रश्न कमी होतील.
आणि आपल्याला महात्मा फुल्यांनी शिक्षण देण्याचं कारण हेच होतं की बुवा याच्यातून समजा महिला सुशिक्षित होईल आणि महत्त्वाचं म्हणजे अंधश्रद्धेला पण फाटा पडेल, कारण ती शिक्षण घेतल्यामुळं तिला ते ती एक डोळसपणे विचार करू मग हेतू त्यांचा हाच होता. परंतु आज शिक्षण म्हणजे एक तर समजा एक कमवण्याचं एक हे चालू आहे, पैसा कमावण्याचं एक साधन आहे. नाही तर मग समजा एक ठीक आहे, धार्मिकतेचे पुस्तक वाचावं माणसाने, परंतु एक पुस्तक एक वेळेस वाचणं ठीक आहे, परंतु आपल्याला त्याच्यातून पाहिजे तसं ज्ञान तेच तेच भेटत नाही, तेच तेच भेटतं. त्याच्याऐवजी आपण अवांतर वाचन समजा पेपर असो काही असो, असं अवांतर वाचन किमान समजा अर्धा तास जसा वेळ होईल भेटेल तसं महिलांनी वाचायलाच पाहिजे.
धन्यवाद मॅडम, तुमच्या पुढच्या वाटचालीस आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपलं नाव?
मी कांचन संजय गादीकर, सावित्री शक्तिपीठ.
सौ सुनीता संपतराव शिंदे.
सौ सुभद्रा शिवाजी जाधव, सावित्री शक्तिपीठ.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.